नमस्कार, आज आपण बोटनेक प्रिन्सेस कट कटोरीचं कटिंग शिकणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने कटिंग बघणार आहोत. ब्लाऊजची कटिंगची पद्धतही सोपी आहे आणि शिवणाची पद्धतही सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला यातील बारकावे व्यवस्थित समजणार आहे. आज आपण हे 40 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवतो. आता पॅटर्न बनवण्यासाठी मी इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचे आहे. घडीचा पेपर घेतल्यामुळे आपला कमी वेळामध्ये पॅटर्न तयार होतो, मागचा भाग पुढचा भाग सोबत तयार होतो, त्यामुळे घडीचा पेपर आपल्याला घ्यायचा आहे. आता सुरुवातीला इकडनं आधी 1.5 इंच अंतर आपण सोडून देणार आहोत आणि मग बॅकेचं पॅटर्न बनवायचं. आता तुमची कप साईज जर जास्त मोठी असेल तर तुम्ही हे अंतर 1.5 इंचाऐवजी 2 इंच सोडायचं आहे. छातीचा गोलवा लहान मोठा त्यानुसार आपल्याला हे अंतर सोडायचं असतं. सोडलेलं अंतर आपल्याला कटोरी कटिंगसाठी आहे, लक्षात ठेवा. मागच्या भागातून आपल्याला हे अंतर काढून टाकायचं आहे. त्यानंतर आपण ह्या रेषेवर ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन घेणार. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 15 इंच. सगळी मापं आपल्याला बोटनेक चार्टनुसार घ्यायची आहे. शोल्डर घेणार आहोत आपण 7 इंच, 40 छातीच्या मापाचा आहे. जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डर मुंढ्याच्या मापांमध्ये बदल करायचा असतो. जेवढा गळा छोटा तेवढा शोल्डर मुंढा मोठा आणि जेवढा गळा मोठा तेवढं ते अंतर कमी होत असतं, लक्षात घ्या. मुंढा पण घेतला आपण 7 इंचाचा, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे. अगदी शाळा न शिकलेल्या ताई पण कटिंग करून त्यांच्या मापाचं ब्लाऊज शिवू शकतात. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं छातीचा चौथा भाग. आता 40 छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला 10 इंच आणि त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. कपडा कमी असेल तर 2 इंचाऐवजी 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं तरी देखील चालणार आहे. सरळ खाली हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं. कमर घेराचं अंतर घेण्याची गरज नाहीये, पण छातीच्या मापापेक्षा कमर घेर अगदी कमी असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं माप घ्यायचं आहे. आता मुंढ्याचे आकार देण्यासाठी ह्या पॉइंट पासून बाहेरच्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग केलं, आतल्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग केलं. हे अंतर वरती पट्टीने जोडून घ्यायचं. आकार देण्याची पण ही अगदी सोपी पद्धत आहे. ही जी मधली रेषा आहे इथून बाहेरच्या बाजूला 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि आपल्याला हा द्यायचा मागच्या मुंड्याचा आकार. फक्त ह्या कोपऱ्यातच आकार द्यायचा आहे, वरतीपर्यंत हात नेण्याची गरज नाही. आणि ही जी आतल्या रेषा केलेली आहे आपण इथून 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि हा आतल्या रेषेला टेकवत आपल्याला हा पॉइंट मॅच करत हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपण गळाखोली घेणार आहोत 4 इंच. आता खालच्या बाजूला गळाखोली तेवढी घेतली तर गळा जास्त पसरट तयार होईल, त्यामुळे खालचं गळाखोलीचं अंतर तुम्ही वाटलं तर कमी करू शकता. पुढच्या गळ्याची उंची आहे 6 इंच, अर्धा इंच ॲड केलं 6.5 इंच. आता वरती 4 इंच अंतर घेतलेलं आहे, खालचं अंतर 2.5 इंच घेतलेलं आहे, खालचं अंतर मी कमी केलेलं आहे.
वरती गळ्यापर्यंत हे अंतर जोडून घ्यायचं. बऱ्याच ताईंना शंका असते की कटोरीमध्ये आपल्याला बोटनेकमध्ये शिवता येतं का, तर हो शिवता येतं. आपल्याला पाहिजे तसं हे आकारांमध्ये बदल करा, तुमचं बोटनेकमध्ये कटोरी ब्लाऊजचं कटिंग सुंदर असं छान तयार होतं आणि ब्लाऊजही अंगात खूप छान बसतं. योगपट्टीसाठी इकडे 2 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 2 इंचाचं मार्किंग केलं. आता ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट काढायची आहे. मग डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलं तुम्ही तरी चालतं. 4 आणि 3 इंचाची योगपट्टी काढायची आपल्याला. 4 इंचाची बाजू आपल्याला काच बटन पट्टीकडे लावायची आणि 3 इंचाची बाजू आपल्याला फिटिंगच्या बाजूकडे लावायची. ह्या पॉईंटपासून पुन्हा मी वरती 2 इंचाचं मार्किंग केलं आणि गळ्यापासून हे अंतर जोडून घेतलं. त्यानंतर आपल्याला ह्या पॉईंटपासून घ्यायचं आहे कटोरी राऊंड. कटोरी राऊंड येणार आहे 8.25 इंच. हे 8.25 इंचाचं इथे योगपट्टीच्या रेषेवर मार्किंग केलं, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. ह्या मापांमध्ये काही बदल करू नका, आहे तशीच मापांमध्ये तुम्हाला पॅटर्न टाकून आखायचा आहे. फक्त उंचीच्या मापात बदल करू शकता तुम्ही, गळ्याच्या उंचीमध्ये बदल करू शकतात. बाकी जे तुम्हाला गळाखोलीचं माप, मुंढ्याचं माप, मुंढ्याच्या आकारासाठीचं माप, हे सोडलेलं अंतर हे जसं आहे तसंच तुम्हाला पॅटर्न बनवताना घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे जे कटोरी राऊंडचं माप घेतलं त्याचे आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून खाली 2 इंचाचं मार्किंग करायचं. आता हे मार्किंग दोन्ही बाजूला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. इकडे पण जोडलं आणि इकडे पण जोडून घेतलं. त्यानंतर आपल्याला आता याचा आकार द्यायचा आहे. आकार देण्यासाठी आपल्याला ह्या पॉइंटपासून आतल्या बाजूला मार्किंग करायचं आहे 1.5 इंचावर आणि हा कटोरीचा गोलाकार द्यायचा आहे. आता तुम्ही साध्यामध्ये पण ही कटोरी शिवायची असेल तर ह्या पॅटर्नचा वापर करू शकत, पण आता आपण ही प्रिन्सेस कट कटोरी बनवतो आहोत, त्यामुळे इथून गळ्यापासून पुन्हा आपल्याला इकडे 3 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि हा टक्स आडवा 1.5 इंचाचं मार्किंग करायचं आणि उभा आपल्याला 3 इंचाचं मार्किंग करायचं आहे. हे सगळं मार्किंग आहे असंच करा, म्हणजे तुमचं ब्लाऊज अंगामध्ये परफेक्ट बसेल. आणि ह्या पॉइंटला जो आपण 3 इंचाचं मार्किंग केलेलं आहे इथून हा अशा पद्धतीने गोलाकार द्यायचा. हे ब्लाऊजचं पॅटर्न कपड्यावर आपल्याला कटोरी वाढवावी लागते, लक्षात घ्या. जर कटोरी वाढवायची राहिली तर कटोरीचा आकार छोटा होऊन जाईल, साईड पीसला जोडताना कमी पडेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, वाढवायची कुठे हेही समजून सांगणार आहे. आता याचं आपण कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग, दोन्ही भाग आपण इथे काढलेले आहेत. आता हे जे साईडला आपण 1.5 इंच अंतर वाढवलेलं होतं ते मागच्या भागातून आपण काढून टाकणार आहोत, त्याची आपल्याला मागच्या भागात काही गरज नाही. कमी वेळात पेपर पॅटर्न तयार व्हावं ह्यासाठी आपण ते वाढवलेलं असतं.
गळे तुमच्या आवडीचे तुम्ही बनवू शकता. आपण याच्यामध्ये फक्त गोल गळे शिकलेले आहोत, तुम्ही डिझायनर गळे बनवू शकता. हे कटिंग करून टाकायचं. त्यानंतर पुन्हा इथे गळा खोलीचं अंतर घेऊया 4 इंच. मागचा गळा आहे 4 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, 4.5 इंच हा बॉक्स तयार करून घेऊया. आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. आता गळ्यांचे आकार जर थोडं चिवळ हवा असेल तर तुम्ही इकडनं द्या, गळा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला बनवायचा आहे. हा खालचा टक्स ज्यावेळेस आपण शिवणार तर आडवा 4.5 इंचाचा शिवायचा आहे आणि उभा टक्स आपण 5 इंचाचा घेणार आहोत. गळे छोटे असतील तेव्हा खालचा टक्स हा उंच शिवा म्हणजे तुमचा ब्लाऊज छान बसतो. आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं आपण कटिंग बघूया. हे झालं आपल्या मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. आता दोन्ही मुंडे सोबत आखल्यामुळे आपण पहिले मुंड्याचा आकार कटिंग करून घेऊया. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान बसतं, टोकं येत नाही, प्रिन्सेस कट सारखं समोरून दिसतं खूप आणि कटोरी पण दिसतं. म्हणजे दोन्हीही प्रकार एकाच आपल्याला कटिंगमध्ये शिकता येतात. तुमच्या काही अडचण असेल तर कमेंट करत चला. सगळ्या मापांचे व्हिडिओ पण आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, सगळ्या छातीच्या मापाचे. तुम्ही तुमच्या मापाचा व्हिडिओ बघून तुमच्या मापाचं तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. आणि एकदा तुमच्या कटिंग लक्षात आलं तर कोणत्याही मापाचं कटिंग करणंही सोपं आहे हेही तुमच्या लक्षात येईल. पॅटर्न बनवताना तुम्ही वर्तमानपत्राचा वापर केला तरी देखील चालणार आहे. कार्डशीटच वापरलं पाहिजे असं काही गरजेचं नाही. आणि हे जे आपण आहे हा टक्स काढून टाकणार आहोत आणि हे कटिंग अशा पद्धतीने आपलं हे तयार झालेलं आहे. आता याला पहिले आपण योगपट्टीचं कटिंग करून घेऊया आणि मग कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. योगपट्टीचं कटिंग अगदी सोपं आहे, लक्षात घ्या. इथे अंतर घेताना कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन हे माप टाकायचं. त्यानंतर इकडनं 3 इंचाचं मार्किंग करायचं, दोन्ही बाजूला 3-3 इंचाचं मार्किंग आधी करून घ्यायचं. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं. वरती एका बाजूला पुन्हा 1 इंच अंतर वाढवायचं. ज्या बाजूला आपण हे 4 इंचाचं अंतर घेतलेलं आहे ती बाजू आपल्याला काच बटन पट्टीच्या बाजूला जोडायची आणि हा अलगद खालून आपल्याला असे इथे योगपट्टीचा आकार द्यायचा आणि याचं कटिंग करून घ्यायचं.
हे झालं आपलं योगपट्टीचं कटिंग तयार. अगदी सोपं आहे. तुम्ही याचं कटिंग शक्यतो डायरेक्ट कपड्यावर करा, म्हणजे तुम्हाला पेपर पॅटर्नमध्ये वेळ वाया जाणार नाही. हे अशा पद्धतीने आपलं कटिंग तयार झालं. मागचा भाग, साईड पीस, प्रिन्सेस कट कटोरी आणि योगपट्टी हे सेम अशाच पद्धतीचं कटिंग करायचं आहे. कपड्यावर ठेवताना हे तीनही भाग उभ्यात किंवा आडव्यात तुमचं जे ब्लाऊजचं डिझाईन आहे त्यानुसार कटिंग करायचं आहे. फक्त कटोरीचं कटिंग करताना क्रॉस कपड्यामध्ये करायचं आहे, ताणल्या जाणाऱ्या कपड्यामध्ये. आणि कपड्यावर ही बाजू आणि ही बाजू पूर्ण वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत पूर्ण दोन्हीही भाग आपल्याला हे शिलाईसाठी तुम्हाला जेवढा कपडा लागतोय पाव ते अर्धा इंच तेवढा वाढवायचा आहे. कारण आता हे कटिंग आलेलं आहे. जर आपण असंच जोडलं हे असं शिवलं जाणार, शिवून कमी झालं हे अशा पद्धतीने होईल. मग आपल्याला साईड पीसला कटोरी जोडताना कमी पडेल, मग ओढून आपण लावणार, तर तसं काही करायचं नाहीये. त्यामुळे कपड्यावर हा भाग दोन्हीही वाढवणं गरजेचं आहे. वाढवल्यामुळे आपल्याला साईड पीसला कटोरी जोडताना कुठेही कमी पडत नाही आणि अंगामध्ये कटोरी छोटीही होत नाही. त्यामुळे कपड्यावर कटोरी वाढवायला मात्र विसरायचं नाहीये. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानुसार तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.